केंद्र सरकारने केलेला आहे. यावेळच्या दुसरा एक महत्त्वाचा भाग आहे म्हणजे शेतकऱ्यांच्यासाठी काही नाही. यात एकच योजना अशी दिसते की ज्यामध्ये जे लँड रेकॉर्ड्स आहेत त्याच्यात काही रिफॉर्म आणण्याचा विचार त्यांचा दिसतोय. त्या व्यतिरिक्त देशातल्या ग्रामीण भागासाठी काही विशेष यांनी केलेलं नाही. घोषणा तीन कोटी घरं बांधणार, ही तीन कोटी घरं चालू आहेत, त्या घरांना अजून दुसरा आणि तिसरा ॲडव्हान्स आलेला नाही आहे, त्यांची पद पैसे आलेले नाहीत आणि त्यामुळं पुढच्या अशा सगळ्या घोषणा या वाऱ्याची वरात आहे, त्यामुळं याच्यावर कोणी विश्वास ठेवणार नाही. पण महाराष्ट्रातल्या कांदा उत्पादकांना, कपास उत्पादकांना, सोयाबीन उत्पादकांना, काहीतरी विशेष केळी उत्पादक, संत्रा उत्पादक यांना अशी एखादी पॉलिसी पाहिजे होती की ज्याच्यामुळं मन मानेल त्यावेळी केंद्र सरकार निर्यातीवर बंदी आणू शकणार नाही, पण त्याचा साधा उल्लेखही या बजेटमध्ये दिसत नाही. त्यामुळं महाराष्ट्राच्या वाट्याला यातनं काहीच आलं नाही.
कांद्याचा मुद्दा महत्वाचा होता, त्याबाबत वारंवार बोललं जातं की काहीतरी धोरण ठरवलं पाहिजे, शेतकऱ्यांना पण त्याचा फायदा झाला पाहिजे, ग्राहकांमध्येही ओरड नको व्हायला, त्याबाबतही काही दिसत नाहीये. पुन्हा एकदा कांद्याची नाराजी ही सत्ताधाऱ्यांच्या या सगळ्या निवडणूक काळामध्ये भोगेल असं वाटतंय का?
कांदा उत्पादकांचा द्वेष सरकार करतंय असं मी म्हणेन, कारण कांदा उत्पादकांच्या निर्यातीवर बंदी आणली, मध्येच गुजरातला थोडीशी परवानगी दिली, त्यानंतर सगळीकडे दंगा झाल्यावर थोडी बहुत आणखीन परवानगी वाढवली, पण कांदा उत्पादकांच्या निर्यात बंदीचं पाप, त्यामुळं या भागातल्या सगळ्या शेतकऱ्यांना प्रचंड भुर्दंड बसला. अशा अनेक घटना संत्रा, कपासी, केळी या उत्पादकांना देखील सोसाव्या लागल्या. त्यामुळं शेतकऱ्यांच्यासाठी या बजेटमध्ये काहीच नाही आहे.
उद्योजक विभागासाठी देखील विशेष असं काही नाही. बा- बाकीच्या राज्यांमध्ये उद्योजकतेसाठी अधिकचा निधी देण्यात आलेला आहे, मात्र महाराष्ट्रासाठी उद्योजकांसाठी असं.
बाकीच्या राज्यांना नाही, फक्त सरकार टिकवण्यासाठी आंध्र आणि बिहार या दोन्ही राज्यांना दिलेलं आहे. स्किलची भाषा आत्ता करायला लागले, ज्यावेळी त्यांच्या दहा वर्षाच्या काळात या देशात अनएम्प्लॉयमेंट प्रचंड वाढलेली आहे आणि त्यामुळं या देशातल्या महा बेकारीचा दर सगळं सर्वोच्च पंचेचाळीस वर्षात सर्वोच्च सध्या आहे. त्यामुळे आता यांना स्किल डेव्हलपमेंटच्या वर काही विशेष सोयी करण्याची गरज वाटते, पण त्याला बराच उशीर झालेला आहे आणि मोठमोठ्या घोषणा जरी असल्या तरी डिलिव्हरी काय असते हे देशातल्या लोकांना माहिती आहे.
साहेब, तुम्ही लाडकी बहीण योजनेसंदर्भात टीका केली आहे, लाडकी पत्नी योजना, नेमकं तुम्हाला म्हणायचं काय आहे? शासनाचं नियोजन.
नाही, आता बहीण आहे, काका आहे, मी म्हटलं ना, काका, लाडका काका, लाडका पुतण्या, लाडका आणखीन काय लाडकी पत्नी, असे सगळ्या नातेवाईक लाडके करा एवढीच आमची विनंती आहे.
निवडणुकी
ठराविक नको. आता लाडका भाऊ योजना आणलेलीच आहे, तर मुख्यमंत्री मला खात्री आहे अशी योजना आणतील.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ज्या पद्धतीनं घोषणा केल्या जात आहेत, पडू शकतो आगामी निवडणूक.
प्रभाव पडणार नाही, कारण पराभव झाल्यानंतरच्या या योजना आहेत, लोक त्याला महत्त्व देत नसतात.
साहेब, आज या ठिकाणी मेळावा झाला, याला जे नरहरी झिरवाळ आहेत त्यांचे पुत्र गोकुळ झिरवाळ देखील उपस्थित होते.
नरहरी झिरवाळ नव्हते.
त्यांचे पुत्र गोकुळ झिरवाळ.
त्यांचे पुत्र आहे तिथे.
Zee चोवीस Taas.